बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्हाला काही गरिबाला मदत काही करू देत नाहीत, तर आता इथून पुढे निवडणूक जर आले तर आम्हाला काहीतरी गरिबाला मदत पाहिजे.
आपला कुठलाच काय विकास काय झाला नाही आणखी सध्या. आता जी काय येईन आपलं नवीन बघा खासदार, त्याच्याकडून काय आपलं बघा थोड्या तरी अपेक्षा बघा आहेत आता.
खासदारांकडे हेच अपेक्षा आहे की कळंब शहराचा विकास व्हावा व्यवस्थित. मार्केट नाही आहे, उघड्यावरती आहे, महिलांसाठी एकही शौचालय नाही आहे. अनेक जण प्रत्येक जण येतो आणि ह्याच आशेने अपेक्षेने आम्ही असतो की काहीतरी सुधारणा होईल. तरी पण इथून पुढे येणाऱ्या आमदार खासदारांनी म्हणा, खासदारांनी व्यवस्थित जनतेकडे लक्ष देऊन जनतेचा कल आहे तो कुणकड कल आहे तो बघून व्यवस्थितपणे सर्वांनाही पटेल आणि त्यांनाही आवडेल अशी जर सुविधा केली तर नक्कीच सर्वांसाठी कल्याणाची बाब होईल, हेच आमची अपेक्षा आहे.
हा गेल्या वेळेला आम्ही खासदार निवडून दिला, आमच्या गरिबासाठी काय केलं नाही त्यांना. आता आमची इतकी अपेक्षा आहे, आमच्या गरिबासाठी काहीतरी करावं. आमची इतकीच अपेक्षा आहे बाबा, आम्हाला महागे जागा बिगा बसायला बसण्यासाठी द्यावं. आता महागाई वाढली, गरिबासाठी काहीतरी करावं.
शेतकऱ्यासाठी योजना आणणारा असावा, शेतीमालाला भाव योग्य असावा, योजना वेगवेगळ्या भांडून आणणारा असावा, हीच अपेक्षा आमची, दुसरे काय.
पगार चालू केली करावी लागते पगार.
रस्ता नाही, पाणी नाही, जनावरला चारा नाही, छावणी देतो म्हणले छावणी दिली नाही, कुठंच काय नाही, नुसत्या दूर देत आलेत आतापर्यंत. गोरगरीबांना पगारी म्हाताऱ्या माणसाला इकडं तिकडं ज्याला काय नाही त्याला द्यावा, ज्याला हाय त्यालाच देतात.
उगे दारू फिरू मटणं फिटणं खाऊन निवडून देऊ नका. आपला एक प्रतिनिधी म्हणून आपलं भविष्य त्याच्यावर आधारित आहे, असा एक प्रतिनिधी निवडा आणि ती निवडून द्या.
खासदार हा एक लोकसभेचा प्रतिनिधी असतो, त्यांनी आपल्या भागासाठी विकास केला पाहिजे, उद्योगधंदे आणले पाहिजे, आपल्या भागातली बेरोजगारी केली पाहिजे, जलसिंचन विभागामध्ये काम केलं पाहिजे, त्याच्यानंतर पाण्यासाठी काही केलं पाहिजे किंवा नागरी प्रश्न ते सोडवले पाहिजे खासदारानं. या गोष्टी खासदारानं केल्या पाहिजे. तिथं जाऊन आपलं प्रतिनिधित्व मांडले पाहिजे, आपल्या भागाचे प्रश्न विचारले पाहिजे, आपल्या भागाचे प्रश्न विचारून आपल्या भागाला न्याय दिला पाहिजे खासदारानं.
मी 15 वर्षापासून काम करतो इथं, आम्हाला 1 रुपया पगार नाही, आम्ही 10-20 रुपयामध्ये इथं काम करतो. गोरगरीब आम्ही लेकरं बाळ कसे जगवायचे? शाळा आहे त्यांची, जेवण खाणं पिणं आहे, सगळं आहे. 35-35 वर्षापासून लोक कामं करतात, हमाल लोक, त्यांना 1 रुपया पगार नाही, आधार नाही. आज तुमचं जर 10 तुकडं 10 किलोचं चोंगडं टाकलं तर आम्ही 10 रुपये 5 रुपये मागून घेतो, त्याच्यावर आमची उपजीविका करतो.
खासदार साहेबांनी <clears throat> त्यांच्या नावावर येणारा जे फंड आहे ते फंड तरी कमीत कमी मतदारसंघामध्ये खर्च करावा वापस जाऊन.
पाण्याचं भीषण टंचाई आहे, त्याची तजवीज करावी. पण खेडेपाड्यातली रस्त्याची कामं जरा निकृष्ट आहेत, चांगल्या दर्जाची व्हावी, शिक्षणाकडे लक्ष द्यावं.
पाणी, नळ, नाल्या, रोड, गाड्या कुठं जात नाहीत, कुठं येत नाहीत, टायमाला गाड्या जाणं येणं होत नाही. आरोग्याची सेवा, शिक्षण होऊन पडलेले आहेत लोक, पोरं दारू पिऊन भांडणं करते, त्यांना नोकऱ्या नाहीत. मोठे कारखाने आहेत, कंपन्या आहेत, ते कारखाने बंद पडलेत.
काय धान्याला शेतकऱ्याला भाव द्यावा, पाणी हे व्यवस्था. काय बोलून फायदा नाही, जरी करायचं तेवढं करते होय. काय दुसरं आता असते शेतकऱ्याचं.
उस्मानाबाद जिल्ह्यातले नेते आहेत, जे कोणी आजपर्यंत खासदार झालेले असतील त्यांनी त्या दृष्टीनं विकास केलेला नाही आणि विकास न केलेल्यामुळं आज बेरोजगारीचं प्रमाण जिल्ह्यामध्ये वाढलेलं आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदारी ही यात आजपर्यंतचे संपूर्ण पुढारी मंडळी आहेत.
गरीबाला काहीतरी घरं द्यावा, आमची काय योजना करावा. ही गरीब इथून उठून तिकडं जाते, तिथून उठून तिकडं जाते, हे आमची एवढीच योजना करावी त्यांना.
जे काय झालं असेल ते झालं असेल, पण आता पुढील उमेदवार बदलल्यामुळं लोकांनी कुठल्याही तरी आशेवर जगायला पाहिजे. शेतीमालाला भाव, सगळ्या गोष्टी हे शेतकऱ्यासाठी त्यांनी करायला पाहिजे. त्याचे खासदार फंड फिंड अमुक तमुक काय असेल ते योग्य रीतीने दिले पाहिजे.
नाहीच काम करीत. काय करायचं? मतदान करीस्तोवर पाया पडतात, पण पुन्हा काय ते काय? अहो कामच करीत नाही. पक्ष कोणता बी असला आपलाच आहे.
मोदी चहा विकून पंतप्रधान झाले, आमच्यासाठी सुद्धा काही ना काही उद्योग व्यवसाय सरकारने आमच्या इथं करावे व आम्हाला ह्या गोष्टीचा पुरेपूर फायदा भेटावा. जो कोणी खासदार हो, आमदार हो, त्यांनी आमचा उद्योग म्हणा, व्यवसाय म्हणा, कुठं ना कुठं वाटचालीमध्ये आम्हाला पुढे जाण्यासाठी सहकार्य करावे.
समजा अनुदान आहे, हां, कर्ज आहे, सगळं आहे. ज्याला शेतीच नाही त्याच्याकरता काय आहे? काहीच नाही. त्या माणसानं जायचं कुठं? धंदा झाला तर माणूस खातो ना, ते उपास झोपावं लागतो. आणि ही सरकारची कोणती का सरकार असं ना, कोणती का सरकार असं ना, पण ही शेतकऱ्याचा विचार करते, बगर शेतकऱ्याचा कोणीच विचार करत नाही. तर आमच्याकरता पंतप्रधानांनी काहीतरी करावं ही आमची इच्छा आहे.
20 वर्ष झालं धंदा करतो आम्हाला, उघडेवर धंदा करतो आम्हाला. खासदार साहेबांनी काहीतरी मदत करावी असं आमची इच्छा आहे.
तर आम्हाला जागेचा प्रश्न आहे. अतिक्रमण आलं, हे उठा ते उठा, पुन्हा मतदानाच्या टायमाला येते, निवडणुका झाल्या की पुन्हा कोण आमच्याकडे फिरकत बी नाही. तरी जी बी निवडून येईल आमची एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला मदत करावी, आमच्याकडे बघावं.